जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी तुम्हाला तातडीने इथे बोलवलं ह्यासाठी आपल्या शाखेवर झालेल्या अन्यायाबद्दल. आज आपण शिंदे साहेबांच्या पहिल्या दिवसापासून प्रत्येक आदेशावरती कार्यरत होतो आणि कार्यरत राहत होतो आणि आपली शाखा ही एक कुटुंबासारखी राहत होती. आणि हा जो आपल्या विभागातला जो विभाग प्रमुख झालाय रुपेश पाटील, ह्यांनी स्वतःच्या मनमानी कारभार हा चालू केलेला आहे आणि त्यांनी माझा पद शाखा प्रमुख पद हा काढलेला आहे आणि इलेक्शनच्या तोंडावर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतःची मनमानी इथे केलेली आहे आणि तो लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवतोय आणि स्वतःचा सगळा कारभार करतोय.
जर शाखा प्रमुख पदा पदाचा नाराजी निघत असेल तर आम्ही एकही पदाधिकारी राहणार नाही.
आम्ही काम हा आम्ही काही काम करणार नाही आणि आम्ही पण हा
आम्ही पण राजीनामा द्यायला तयार आहोत. तयार तयार नाही, राजीनामा आम्ही दिला देतोच आहे. आता आम्ही
त्यांनी मनमानी
आणि त्यांनी
काम करायला तयार नाही ना ह्या इलेक्शनचं काम करणार ना पुढचं कुठचं तुम्ही काम देणार ते आम्हाला मान्य नाहीये.
नाही कसं आम्ही वर्ष
आणि ऐन इलेक्शनच्या टायमाला जर असे पाऊल उचलले जाणार असेल तर आम्हाला हे मान्य नाहीये. आम्ही पण ह्याच्यावर काम करणार नाही कशा पद्धतीने.
आम्ही वर्षभर अशी
काय हे हे भवितव्य आहे का सेनेचं? पुढे काय शिकणार आहेत अं, पुढचे शिवसैनिक? हे शिकणार आहेत का? एंड टायमिंग वरती तुम्ही लोक असं करणार तर कसं होणार सांगा बघू. आम्ही पहिल्या दिवसापासून ते झटतोय, ते कशासाठी झटतोय? हा, पक्षासाठी झटतोय आम्ही.
त्यांनी मनमानी आपल्या माणसाचे केले त्यांनी मनमानी. आमचा आमचा पद दिला का ना त्यांनी मनमान आपलं
कायमस्वरूपी करतायत.
आणि शाखेसाठी काही अजूनपर्यंत काम तर केलेलं नाहीये त्यांनी.
पद दिलं काय कोणाला? आमचा शाखा कोण काढलाय मग
आणि प्रत्येक
त्यांनी त्रासच
त्याच्या त्याचे माणसं भरतोय तो, त्याचे माणसं भरतोय तो.
वेळेला शाखेच्या विरोधातच वागलेले आहेत.
आमच्या शाखेला पण आहे काय तिकडे?
आणि त्याचप्रमाणे ही जी काही झालेली आहे आजपर्यंत जो काय कारभार हा केलेला आहे त्याचा पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी याची खबरबात घेतली पाहिजे, याच्यावरती विचार केला पाहिजे. कारण आता तोंडावरती आलेली आहे नगरसेवकची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये असं काही चालू आहे ते खरंच आमच्यासारखा पदाधिकाऱ्याचा सोडून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नाही जमत आहे, नाही झेपत आहे ही गोष्ट. तर याचा प्र- प्रत्येक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी याची खबरबात घेऊन याच्यावरती नियम आणि नित्य म्हणजे अन्याय हा काढला पाहिजे आमच्यावरचा.
नाहीतर हा विभाग प्रमुखच नको आम्हाला, सरळ सांगा.
आणि दुसरी गोष्ट असं अलाव पण नाही आहे तर ऐन निवडणुकीच्या मोक्यावर तुम्ही लोक असे पदा पदावरच्या लोकांना असं कोणत्याच प्रकारचं असं अलाव नाही आहे की आता निवडणूक आली आणि तुम्ही लोक हे असे करताय, हा अन्याय आम्ही सहनच करणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे.
याचा पण पद काढून टाका.
अंश.
मागील दोन इलेक्शनमध्ये खासदारकी आणि आमदारकीमध्ये या विभागातला, या वॉर्डमधला आपल्या शिवसेनेला जो झालेलं मतदान आहे त्याच्यामध्ये कसं मतदान वाढलं आहे, जे आम्ही मेहनत करून हे मतदान वाढवलं आहे त्याच्यावर जरा पुन्हा एकदा तुम्ही लक्ष द्या. आणि जी कोणी ह्याच्यावर तुम्ही पाडवळ घेणार आहेत त्यांनी माझ्यावर लक्ष द्या की आम्ही किती मोठं काम केलं आहे. आणि आता नगरसेवक तोंडावर आले, त्यांनी हे पाऊल उचलल्यामुळे आम्ही युवा सैनिक स्वतः स्वतः नाराज झाले आहोत. म्हणजे दादाचा पद नसेल तर आम्ही काम करणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काम करणार नाही.
आम्ही आमच्या
आणि आम्ही पण राजीनामा देणार आमच्या पदाचा, आम्हाला पण पद नको.
आम्हाला शाखा प्रमुख हाच हवाय.
आम्ही जोशाने वर्षभर काम केलेलं आहे, आम्ही ते येतोय, सर्व एकत्र काम करतोय.
आणि दोन निवडणुका लढलेल्या आहेत.
आणि आता ऐन टायमाला चेंज करणं हे चुकीचंच आहे, कोणी सांगेल.
आणि शाखा क्रमांक दोनशे तेवीस मध्ये किती कामं होतात काय होतात हे प्रत्येकाला माहिती आहे.
होतात ते सगळ्यांना माहित आहे.
त्यामुळे कोण बोलू शकत नाही की आम्ही काय कामं करत नाही किंवा नाहीये वगैरे.
आमच्या शाखेतून महिला आणि जेंट्स आम्ही कुठे मावळेला जाऊन आलेलो आहे, सगळे आम्ही फिरले, मावळ एरियामध्ये फिरले, त्यांनी आम्हाला इज्जत पण दिली त्याला.
आम्ही मेहनत एवढी घेतलेली आहे.
दिली आहे, बरोबर.
गेलो आम्ही, गेलो म्हात्रे होते, आम्ही बाईकवर जायचो, आमच्या खर्चाने जायचो आम्ही सगळे.
आम्ही स्वतः लेडीज जायचो,
आम्ही आम्ही तेव्हा आम्ही पण कव्हर केला टायमाला.
तेव्हा आम्ही कुठला पण वाटायचं
सायनाचं मत बघा ना किती येते.
आणि आता ज्या शाखा प्रमुखचा जो नाव पुकारलाय तो एकदा एकही दिवस शाखेच्या आलेला नाही.
आलेले नाही.
आणि हा राहतो शाखा प्रमुख हा माझगावला राहतो, हा त्याचा मतदान बी माझगावला आहे, बायकाळाही मतदान आहे, तो राहत नाही. त्याने रुपेश पाटीलनी हा राग काढलेला आहे जितू भोईरवर, हे महत्वाचं आहे. कारण त्याचा त्याचा पट त्यांनी त्याचा ऐकलं नाही म्हणून राग काढलं.
पण एक महत्वाचा विषय आहे.
जितेंद्र भोईरने हा फॉर्म भरला, तो फॉर्म भरू नको म्हणून सांगत होता आणि नगरसेवक साठी फॉर्म भरला, त्यांनी हा राग काढला आणि त्याचा पद काढून घेतलेला आहे.
पण ऐन टायमाला काढणं पण चुकीचं आहे ना, त्याच्यावर पर्याय तुम्ही द्या आता आम्हाला.
तुमचं काय असेल तर तुम्ही तुम्ही पक्षाला काय करताय?
आम्ही शाखेतच काम करणार.
पक्षाचं आम्ही काम करतोय ना, तुमचं काय पर्सनल तुम्ही पर्सनल हे करा ना, बाजूला करा ना.
आम्हाला शिंदे साहेबांवरती पूर्णपणे भरोसा आहे. त्यांच्या प्रेमाखातीर आणि त्यांच्या त्यांच्यावरती असलेल्या विश्वासावरतीच आम्ही हे कार्य करत आलो शिवसेनेचं. आणि कुठल्याच पक्षाने ऐन मोक्याच्या निवडणुकीच्या काळात असे कुठले पद बदलाबदली केली असेल तर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे शिंदे साहेबांवरती की ते लवकरच या गोष्टीचं नीट निरसन करतील आणि आमचा हक्काचा जो माणूस आहे शाखा प्रमुख सन्मान्य श्री जितेंद्र सुचित्रा विजय भोईर याच्या पदाबद्दल स्थगिती भेटेल आणि त्याच्यानंतर त्याला पुन्हा आपण शाखा प्रमुखच त्याचा घोषित करा अशी तुमच्याकडे सर्वांकडे विनंती करतो.
हो, आमची पण मतं आहेत तशी.
जितू दादा तू मागे बढो, शिवसेना. चला.
हे बघा इथे खाली आहेत बघा.
मोबाईल पकड.
मी पण येतोय.